गेल्या महिन्याभरापासून लोकसभेच्या निकालानंतर बॅकफूटवर गेलेले अजितदादा पुन्हा फ्रंटफूटवर खेळायला लागलेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दादांच्या अंगावर आलेलं गुलाबी जॅकेट, बारामतीतली सभा, त्यानंतर महिलांच्या वाढलेल्या भेटीगाठी, विधानसभेसाठी हायर केलेली अरोरांची कंपनी, पत्रकारांशी मारलेल्या अनौपचारिक गप्पा या सगळ्याने अजितदादा आता कमबॅक करतील का अशा चर्चा झाल्या. पण दादांच्या या बदललेल्या रूपावरून कौतुकापेक्षा त्यांच्यावर टीका जास्त झाली. रांगडे आणि मोकळे ढाकळे अजितदादा आता एका कंपनीच्या इशाऱ्यावर चालणार का असा प्रश्न उपस्थित झाला. बरं, इतक्याच बातम्यांपुरते दादा मर्यादित राहिले नाहीत, कारण महायुतीत ते जागा वाटपात कमी जागा घेतील असं एका भाजपच्या नेत्यानं खासगीमध्ये पत्रकारांना सांगितलं. त्यांचेच आमदार असणारे अतुल बेनके आणि विलास लांडे दोन्ही पवारांच्या एकत्रित येण्याच्या वल्गना करायला लागले. तिकडं मंत्रिमंडळाच्या बैठकीत गिरीश महाजन आणि अजितदादांच्या झालेल्या हमरीतुमरीची बातमी आली. तिकडं पुण्यामध्ये अमित शहांनी भाजपच्या अधिवेशनात शरद पवारांवर टीका केली आणि लागलीच अजितदादांनी दिल्ली गाठली. महिन्याभरापासून दादा प्रतिमा सुधारण्याचा, विधानसभेसाठी डाव टाकण्याचा प्लॅन आखत असताना अमित शहा आले आणि या सगळ्यावर पाणी फेरून गेले. पण नक्की असं काय झालं? अमित शहांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेनंतर अजितदादांनी अमित शहांकडे डिमांड काय केली आहे? दादांची इच्छा अमित शहा पूर्ण करतील का? शहा आणि दादांच्या भेटीची नेमकी स्टोरी काय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी थोडा घटनाक्रम सांगते. लोकसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर बॅकफुटला गेलेल्या दादांनी विधान परिषदेला शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर या आपल्या दोन्ही उमेदवारांना संख्याबळ नसताना सुद्धा निवडून आणलं आणि कमबॅक केलं. त्यानंतर अर्थसंकल्पात महिलांना डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली. घोषणेत जरी मुख्यमंत्र्यांचं नाव असलं तरी दादांनी मात्र माझी लाडकी बहीण या योजनेनुसारच प्रचार करायला सुरुवात केली. विधानसभेसाठीचा रोडमॅप आखण्यासाठी एक कंपनी सुद्धा हायर केली. महिलांसाठी अजितदादा किती कामाचे हे दाखवताना महिलांना अपील होणारा गुलाबी रंग दादांच्या अंगावर आला. दादा अगदी दररोज गुलाबी जॅकेटमध्ये दिसायला लागले, महिलांचे मेळावे घ्यायला लागले. थोडक्यात लोकसभेच्या धक्क्यातनं सावरत काहीही करून विधानसभा मारायचीच या उद्देशानं अजितदादांचे प्रयत्न चालू झाले. पण या सगळ्यामध्ये दादांनी स्वतःची प्रतिमा सुधारताना शरद पवारांवरती टीका करणं टाळल्याचं दिसलं. कारण बंडानंतर वर्षभरापासून शरद पवारांनी आपल्यावर कसा अन्याय केलाय हे नरेटिव्ह सेट करण्याचा अजितदादांनी पुरेपूर प्रयत्न केला. पण लोकसभेला हाच प्रयत्न फसला असल्यानं आता त्या वाटेला जायचंच नाही हे दादांनी पक्क ठरवल्याचं दिसतंय. कामाचा दादा अजितदादा या एकाच मुद्द्यावर अजितदादा विधानसभा लढणार हे स्पष्ट होतं.
इकडं भुजबळांच्या माध्यमातून भाजपनं शरद पवार मराठा आरक्षण विरोधी आहेत हे दाखवण्यासाठी आधी टीका आणि मग पवारांच्या घरी भुजबळांना पाठवले अशी चर्चा झाली खरी, पण अजितदादा या सगळ्यापासून लांब होते. सगळं कसं ठरवल्याप्रमाणे हळूहळू चाललं होतं, पण या सगळ्यावरती पाणी फेरलं गेलं ते एका घटनेनं. पुण्यात आयोजित केलेल्या भाजपच्या अधिवेशनात अमित शहांनी भाजपच्या पराभवानंतर खचून गेलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणण्यासाठी विधानसभेचा टोन निश्चित केला आणि हा टोन होता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधातला. म्हणजे शरद पवारांची सत्ता आली तर आरक्षण गायब होईल, इथंपासनं ते शरद पवार हे देशातल्या भ्रष्टाचाराचे मोठे सरदार आहेत असा आरोप अमित शहांनी केला. इकडे शरद पवारांवर आरोप करून अमित शहा हॉटेलवर परत गेले, तोच अजितदादा त्यांना लगेच भेटायला आले अशी बातमी आली. पण या भेटीत काय झालंय याचे अपडेट्स काही आले नाहीत. लगेचच दुसऱ्या दिवशी अजित पवारांचे आमदार असणाऱ्या अण्णा बनसोडेंनी अमित शहा यांनी शरद पवारांवर टीका करायला नको होती, ते आमचे दैवत आहेत असं वक्तव्य केलं. अजित पवारांनी स्वतः अमित शहांच्या शरद पवारांबद्दलच्या टीकेवर प्रतिक्रिया देणं टाळलं. थोडक्यात आता शरद पवारांचा विरोध आपल्याला पुढे आणायचा नाही हा अजितदादांचा प्लॅन होता. पण अमित शहांच्या एका वाक्याने सगळ्या उलट्या रिॲक्शन्स यायला लागल्या. पुढच्या दोनच दिवसात म्हणजे मंगळवारी रात्री उशिरा अजितदादा थेट दिल्लीला अमित शहांच्या भेटीला गेले. या भेटीमध्ये दादांनी अमित शहांकडे शरद पवारांवर टीका न करण्याविषयीच आणि त्यासोबतच अनेक गोष्टींची मागणी केली आहे असं म्हटलं जात आहे. पण या मागण्या नेमक्या कोणत्या आणि त्या का केल्यात ते सुद्धा पाहूयात. अर्थात यातली पहिली मागणी म्हणजे शरद पवारांवर टीका ही टाळता येईल का? खरं तर राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवारांना मिळालेल्या सहानुभूतीचा रिझल्ट लोकसभेच्या निकालात आपल्याला बघायला मिळालाय. शरद पवारांचे 10 पैकी तब्बल 8 खासदार निवडून आले. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये भाजपकडनं प्रचारात शरद पवारांना टार्गेट करण्यात आलं नव्हतं, पण हळूहळू नकली राष्ट्रवादी, भटकती आत्मा असा उल्लेख करून थेट पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना टार्गेट केलेलं. इकडं अजित पवारांनी लोकसभेच्या प्रचारात स्वतःला आधी बारामती पुरतंच मर्यादित ठेवलेलं, पण पुण्यामध्ये नरेंद्र मोदींची एक सभा झाली. या सभेला अजितदादांच्या उपस्थितीत मोदींनी शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा केला आणि तिथूनच अजितदादांच्या पराभवाची जोरदार चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना आणि अजित पवार तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांना ही टीका रुचली नसल्याचं दिसून आलं. बारामती अजितदादांना गमवावी लागली. थोडक्यात शरद पवारांवर भाजपच्या नेतृत्वाने टीका केली तर त्याचा रिव्हर्स परिणाम अजितदादांच्या जागांवर होतो याची जाणीव अजितदादांना आहे. त्यामुळे विधानसभा अगदी 1 ते 1.5 महिन्यांवर आलेली असताना पुन्हा शरद पवारांवर टीका केली तर आपण पराभवाच्या छायेत जाऊ या भीतीनं अजितदादांनी लगेचच अमित शहांची भेट घेत शरद पवारांवर टीका कशी टाळता येईल याची चर्चा केल्याचं कळतंय. या भेटीमध्ये अजित पवार गटातले आमदार आधीच कन्फ्युजन मध्ये असून दोन्हीकडे पाय ठेवून आहेत. पण जर भाजपचं नेतृत्व शरद पवारांवर पुन्हा पुन्हा टीका करत असेल तर ते अजितदादांना सोडण्याचा निर्णय घेऊ शकतात अशी भीती दादांनी शहांजवळ व्यक्त केल्याचं कळतंय.
त्यामुळं शरद पवारांवरती टीका टाळून नेमका कसा प्रचार करता येईल याची चर्चा या दोघांमध्ये झाल्याची माहिती आहे. आता शहांच्या भेटीमागचा दुसरा महत्वाचा मुद्दा होता तो जागा वाटपाचा. सध्या अजित पवार विधानसभेला आपल्यासोबत असलेल्या 40 आमदारांसहित आणखी किती नव्या लोकांना संधी देणार हा चर्चेतला विषय. दादांनी 80 ते 90 जागा लढवाव्यात अशी पक्षातल्या लोकांची मागणी आहे. त्यासाठीच दादांनी शहांच्या भेटीत जागा वाटपाचा मुद्दा मांडल्याची चर्चा आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीआधी अजितदादांच्या 4 ते 5 आमदारांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतलेली. नुकतीच अतुल बेनकेंनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली आहे. अण्णा बनसोडे दोन्ही बाजूंनी बोलताना दिसतात, तर बाबाजानी दुर्राणी यांच्या घरी जयंत पाटील पोहोचले, तर काही मतदारसंघातले आमदार आपल्या लोकांचा अंदाज घेतात. शरद पवारांनी सुद्धा अनेक जण संपर्कात असून पक्षातल्या लोकांशी बोलून कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही याविषयी निर्णय होणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे अजित पवारांना आपल्या आमदार आणि नेत्यांना थांबवण्यासाठी जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेणं हे गरजेचं आहे. त्यासाठीच त्यांनी दिल्लीत जाऊन शहांशी चर्चा केल्याचं कळतंय. अजितदादांनी मुंबईत आल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी देवेंद्र फडणवीसही पोहोचले होते. त्यामुळे या भेटीमध्ये जागा वाटपाची चर्चा निश्चितपणे झाली असेल अशी माहिती मिळतेय. या भेटीतला तिसरा महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे RSSने अजितदादांवर केलेल्या टीकेचा. या भेटीमध्ये RSS आणि भाजपबद्दल चर्चा केल्याची माहिती मिळतेय. लोकसभा निकालानंतर महाराष्ट्र भाजपच्या पराभवाचं विश्लेषण करताना विवेक साप्ताहिक आणि ऑर्गनायझरने राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाहीये हे अगदी थेटपणे भाजपला सुनावलं होतं. अजितदादांना सोबत घेणं RSSला आवडलं नाहीये आणि त्यावरूनच RSS विरुद्ध बीजेपी हा सुद्धा वाद चालू आहे असं स्पष्टपणे दिसून आलं. एकदा नाही तर दोनदा अजितदादांवर RSSने थेटपणे निशाणा साधला. त्यामुळे अजितदादांच्या नेत्यांनी सुद्धा RSS वर टीका केल्याचं पाहायला मिळालं. अशा परिस्थितीत RSS अशीच टीका दादांवर करत राहिलं तर महायुतीत राहणं अजितदादांना अडचणीचं ठरेल. म्हणूनच भाजपच्या नेतृत्वाने यामध्ये मध्यस्थी करावी आणि RSSची टीका जी आहे ती कमी करण्यासोबतच RSSला दादांसोबत असलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या चर्चा करून सोडवाव्यात, यासाठी दादा आणि अमित शहा यांची भेट झाल्याची माहिती समोर येते. थोडक्यात विधानसभेसाठी आपला एक दादा पॅटर्न ठरवून मोर्चे बांधणी करत असलेले अजित पवार भाजपच्या आणि RSSच्या भूमिकेमुळे अडचणीत येत आहेत आणि त्यामुळेच अजितदादांनी अमित शहांची भेट घेत शरद पवारांवर टीका टाळणं, जागा वाटप ते RSSच्या भूमिकेविषयी अमित शहांशी चर्चा केल्याचं कळतंय. पण विधानसभेसाठी भाजपच्या अजेंड्यावर जर शरद पवार नसतील तर भाजप नेमका कोणाचा विरोध करणार हाही मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच अजित पवारांचं ऐकून भाजप शरद पवारांना विधानसभेसाठी बाय देईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.